तर नमस्कार मित्रांनो, RK VLOGS YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आता आम्ही सडरा शूटिंग बॉल खेळू जातो संध्याकाळचे, असेच टाइमपास आपलं. माझ्यासोबत आज सुयश, ह्यो बॅट बॉल खेळूचा म्हणता, येत तर काय नाही.
मी बॅटबॉल खेळणार. मी बॅटबॉल खेळणार. येत
तर मागे दीपू हा आता जातला आणि मस्तपैकी खेळतला. चला तर मग.
तो पडू केले पडलो काय मिळणार वरच काढतस. अरे तो चपलान पण माझ्या टाकी कुठे मी मी तुका इकडे सर्व्हिस जात आहे. आता जेवढं हे टाकला तिकडे आता ह्याकडे टाक, इकडे इकडे ना. बघ ही बघ. नऊ नऊ
आणि एक साईडला क्रिकेट आणि एक साईड व्हॉलीबॉल, शूटिंग बॉल.
Out out.
सारखे तुका काय लाज वाटता काय? अरुयात सोडून तू सडरात इलस, पुढच्या वेळी तुका बरकास अरुयात ना. संध्याकाळचा क्रिकेट, योगेश जंगम
काय बोलत राहू नको.
आणि हो चौकार.
नऊ रन.
युवराज करण अंबाला वाटतं सडऱ्यातलो. माका वाटतं युवराज करण अंबाला सडऱ्यातलो. काय बोलतोय योग्या?
योगेश पेनकर. ओडी.